नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण आलो आहे सोनेरी महलला. स छत्रपती संभाजीनगरमध्ये हे सोनेरी महल आहे. मी माझ्या वहिनीसोबत गेले होते. या माझ्या वहिनी आहे. काय ले पाणी पडशाल. चला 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 चला.
फिश बघितली का? हे बघ फिश.
कुठं?
नाही, असंच म्हणलं तुम्हाला. अहो, भरपूर आहे त्याच्यात.
शंभू, ए शंभू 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 कुठं?
नाहीये ना त्याच्यात, फिशच नाहीये त्याच्यात. फटके देऊ का तुला?
बाय बाय करा, बाय. आम्हाला इथं भेटले होते फॉरेनर. तर हे फॉरेनर आमच्या मुलांना एवढं घेत होते, पण आमचे मुलं त्यांच्याजवळ जातच नव्हते. आद्विक पण नाही, शंभू पण नाही. पण मग ते खरंच खूप प्रेमानं घेत होते, इतके छान बोलत होते यांच्यासोबत. पण पोरं काय ऐकत नव्हते, त्यांना वाटले हे कोण नवीनच. आणि हे सोनेरी महलमध्ये ना म्हटले आपल्याला कुठं जर वस्तू काही सापडल्या ना तर आपण त्या तिथं नेऊन द्यायच्या. त्या तिथं त्या व्यवस्थित ठेवतात ते त्याला म्हणजे केव्हा सापडले काय सापडले तिथे सगळं नाव देतात. आपण मधी व्हिडिओ काढून देत नाही म्हणून मधी व्हिडिओ काढलेला नाही आहे. पण छान आहे सोनेरी महल, बघण्यासारखं आहे. सगळ्यांनी एक वेळेस तिथं जाऊन व्हिजिट करा. हे रात्री रात्री पण खूप छान दिसतं इथं, पण आम्ही दिवसा गेलो होतो आणि भरपूर ऊन होतं म्हणून आम्ही सकाळी लवकर गेलो, सकाळीच घरी आलो. ह्या वहिनी आहे, हा शंभू आहे.
चला. इकडं नाही जात आहेत का वहिनी आप?
आणि मी तिथे एक इन्स्टाला व्हिडिओ अपलोड केला आहे, तो काढलेला होता. चला बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. आमची आदोडीबाई शंभूबाई तर इतकी फिरली.